मित्रांनो, प्रचंड थंडी पडलेली आहे आणि थंडीमध्ये आपलं ऊस पीक वाढत नाही, तर आता करायचं काय? तर याच विषयावर आज बोलण्यासाठी आपण आजचा व्हिडिओ करत आहोत. नमस्कार, Majha shivar चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा सरसे स्वागत आहे. आणि आजचा विषय आहे की थंडीमध्ये पांढऱ्या मुळांची वाढ कशी ठेवायची चालू किंवा पांढऱ्या मुळे ॲक्टिव्ह कशा ठेवायच्या. तर मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्याआधी तुम्हाला आवाहन करतो की जास्तीत जास्त लोकांनी सबस्क्राईब करा. नवीन लोक जे बघतायत त्यांनी सबस्क्राईब करा आणि बाकीच्या आपल्या ग्रुप व्हॉट्सअपला वगैरे असतील तिकडे शेअर करा, जेणेकरून चांगल्या प्रकारची माहिती आपल्या शेतकरी बांधवापर्यंत पोहोचेल आणि नुकसान होण्यापासून आपण लांब राहाल. तर व्हिडिओला चालू करूया. तर त्याला एक सेंद्रिय उपाय, एक रासायनिक उपाय, दोन्हीतलं कोणताही करा, काही हरकत नाही. सेंद्रिय केला तर चांगलंच आहे, ते जमिनीसाठी पण चांगलं आहे आणि पिकासाठी पण चांगलं आहे. थोडा ताप होईल पण सेंद्रिय करून टाका. आता जास्त लांबड लावत नाही, आता थोडक्यात सांगतो की मुळाची वाढ का थांबते, तर थंडी आणि आपण पाजणारं पाणी याचा ताळमेळ आपल्या जमिनीमध्ये बसला पाहिजे. प्रत्येक व्हिडिओमध्ये तोच मुद्दा पुन्हा पुन्हा येतो की पाण्याचं व्यवस्थापन हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि पाणी जर तुम्ही वारंवार थंडीमध्ये पाजत असाल तर मुळ्या गारठतात आणि त्याचे जे अन्न खायची क्षमता आहे ती कमी होते किंवा थांबते. त्याच्यामुळे काय होतंय की तुमचं पीक वाढीवर फरक पडतो आणि मुळ्या डिॲक्टिवेट झाल्या किंवा अन्न घ्यायच्या थांबल्या तर तुमचं पीक पण कमकुवत होतं, कमजोर होतं आणि ते रोगाला पण लगेच बळी पडतं. तर याच्यासाठी करायचं काय, तर आपला जुना व्हिडिओ असेल तर तुम्हाला मी लिंक किंवा डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक पाठवतो. तर भाताचं जे आपण ह्युमस तयार करतो तर ते भाताचं ह्युमस तयार करून त्यामध्ये तुम्ही टाका. त्याची थोडक्यात प्रोसेस सांगतो. एकरी 1 किलो भात शिजवायचा, चांगला राशनचाच, पॉलिश भात शिजवू नका. राशन भात शिजवून काय करायचा, तो मडका असेल 5 किंवा 7 लिटरचं, त्याच्यामध्ये पॅक करून पाणी त्यात ओतून झाकण लावून जमिनीमध्ये जिथे तणनाशक वगैरे तुम्ही औषधं कुठं मारत नाही अशा ठिकाणी झाडाखाली सावलीमध्ये पुरून ठेवायचा आणि तो 4 दिवस तसाच ठेवायचा. 4 दिवसांना काढून मग हलवून ते नितळून व्यवस्थित 200 लिटरचा ड्रम करायचा. 200 लिटरचा ड्रम करून त्याच्यात 1 किलो काळा गुळ, काळा गुळाचं पाणी असेल किंवा 1 ते 1.5 किलो काळा गुळ त्याच्यामध्ये मिक्स करायचा. ते 24 तासासाठी हलवून तसंच ठेवायचं आणि दुसऱ्या सुट्टी मग ड्रीपद्वारे जमिनीला सोडायचं. याचा फायदा काय होतो मित्रांनो, ह्युमस जमिनीमध्ये वाढतो, पांढऱ्या मुळ्याची संख्या प्रचंड वाढते आणि मुळ्या चांगल्या टवटवीत ॲक्टिव्ह राहतात. तर ह्याला हेच कारण आहे. आणि दुसरा जो आहे तो रासायनिक उपाय, त्याच्यामध्ये तुम्हाला माहीत आहे मित्रांनो, तुम्ही ह्युमिक सोडू शकता किंवा दुसऱ्या ज्या आहेत त्या त्याच्यामध्ये अजून ग्रोथ प्रोमोटर असेल, ग्रोथ प्रोमोटर तुम्ही सोडू शकता. बरेच बाजारमध्ये बाकीच्या जीवाणूंच्या बॉटल आलेलं आहे, ते बॉटल म्हणजे पूर्ण जीवाणू असतो. तर हे जीवाणू मित्रांनो काय काम करतं की तुमच्या जमिनीमधलं उचलायचं आणि मुळापर्यंत पोचवायचं, हेच काम जीवाणू करत असतं. आणि जमीन जास्त गार राहिल्यामुळे काय होतं, हे जीवाणू स्थूल अवस्थेत जातात, म्हणजे हाय असेच थांबतात, ते काहीच काम करत नाहीत, त्यामुळे पिकाची वाढ थांबते. तर हे जर वाढ तुम्हाला व्यवस्थित जोमाने करायची असेल तर हे जीवाणू जैविक जर उपाय केला तुम्ही सेंद्रिय, तर तुम्हाला हे अगदी 50 ते 100 रुपयात हे काम होऊन जाईल आणि तुमचं पीकसुद्धा चांगल्या पद्धतीने वाढेल. आणि दुसरा उपाय जर असेल तर त्याच्यामध्ये रासायनिक, हे फक्त थोडं खर्चिक होतं रासायनिक, पण जर वाढ तुम्हाला वाटत असेल की आपल्या पिकाची थांबल्या तर त्याच्यामध्ये तो उपाय करा. आणि तिसरा उपाय सर्वात महत्त्वाचा तो मागास सांगितला, तो पाणी. पाणी काय करायचं, जरा जमीन तडकून द्यायची, महिन्यातून एक 15 दिवस थंडीमध्ये गॅप द्यायचा, जेणेकरून जमीन चांगली तापली पाहिजे. त्यामुळे काय होतंय की पिकाचे पण पाणी धारण करण्याची क्षमता वाढते. जमिनीमध्ये भेगा पडल्यामुळे काय होतंय, नायट्रोजनचं स्थिरीकरण चांगल्या प्रमाणे जमिनीमध्ये होतं हवेद्वारे. त्यामुळे हा उपाय करणं तुम्हाला अगदी सोपं आहे, एकदम खर्चिक नाही, फुकट असल्यासारखं आहे. त्यामुळे हे 3 उपाय करा, तुमच्या मुळ्याचे आणि पीक नेहमीपेक्षा दुप्पट वेगानं वाढल्याशिवाय राहणार नाही. तर आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबूया. थोडी गडबड आहे, विहिरीचं काम चालू आहे, त्याचा पण व्हिडिओ तुम्हाला टाकतो मी, त्यामुळे थोडी गडबडीत असल्यामुळे हा पटकन थोडक्यात व्हिडिओ मी केलेला आहे. तर आज आपण थांबूयातच, धन्यवाद.